नमस्कार मित्रांनो, मी अमित मागावे. मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या सेस योजनेमार्फत आता मुला मुलींना फ्री अनुदानावरती सायकल मिळणार आहे. तर ही फ्री सायकल आपण कशाप्रकारे घ्यायची आहे, अर्ज कुठे करायचा आहे, कधीपर्यंत करायचा आहे, अनुदान कशाप्रकारे आपल्या खात्यावरती जमा होणार आहे, ही सर्व प्रोसेस आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपण चॅनेलच्या माध्यमातून घेत असतो. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वीस टक्के मागासवर्गीय कल्याण निधी योजनेअंतर्गत ग्रामीण भागात इयत्ता पाचवी ते नववीमध्ये शिकणाऱ्या मागासवर्गीय मुलामुलींना सायकल खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य पुरवण्यासाठी या ठिकाणी अर्जदारांचे प्रस्ताव मागवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांना ग्रामीण भागातील इयत्ता पाचवी ते नववीमध्ये शिकणारा असावा पाहिजे. तसे मित्रांनो, त्यामध्ये विद्यार्थी शिकत असलेले शाळेचे अंतर किमान दोन किलोमीटर असण असावे. तसे मित्रांनो, ही योजना डी बी टी तत्वावरती ला राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये निवड केलेल्या लाभार्थ्यांना सर्वप्रथम सायकल खरेदी करायची आहे. मित्रांनो, यामध्ये अनुदानासाठी मूळ देयक व सायकल खरेदी केल्याबाबतचे संबंधित शाळेचे मुख्याध्यापकाचे प्रमाणपत्र प्रस्तावासह व समाज कल्याण अधिकारी अथवा गट विकास अधिकारी पंचायत समिती यांना सादर करावा लागणार आहे. तर मित्रांनो, त्यानंतर विद्यार्थ्याच्या बँक खात्यावरती सायकलची रक्कम जी आहे किंवा किमती इतके किंवा त्यापेक्षा जास्त, जास्तीत जास्त पाच हजार रुपये हे वर्ग करण्यात येणार आहेत. मित्रांनो, हे अर्ज हिंगोली जिल्ह्यामध्ये मागवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, यामध्ये लाभार्थ्याचे आपले सर्व अर्ज घेऊन गटविकास अधिकारी अथवा जिल्हा समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद हिंगोली या ठिकाणी दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत संबंधित कार्यालयात सादर करायचा आहे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी सन दोन हजार चो तेवीस चोवीसमध्ये अर्ज सादर केलेला होता व कागदपत्रे छाननीअंती पात्र आहे परंतु ईश्वरीमध्ये निवड झालेली नाही, अशा विद्यार्थ्यांनी परत अर्ज सादर करायची आवश्यकता नाही. तसे मित्रांनो, विलंबाने अर्ज प्राप्त झाल्यास त्याचा विचार केला जाणार नाही, याची दक्षता घ्यावी लागणार असल्याचे या ठिकाणी आवाहन केले आहे. मित्रांनो, तसे मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेलार शेगुलवार तसेच जिल्हा समाज कल्याण अधिकारी राजू एडके यांनी या ठिकाणी अर्ज मागवण्यासाठी आवाहन केलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही एकोणावीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत हे अर्ज करायचे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओवरती एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.